बाहुबली बनले
केशवभाई चढले झाडावरती फणस काढायला. आणि हे बघा,
केशव बाबा सांभाळून.
तू चढ ना, तुला येईल काय?
सांभाळून.
तू चढते का?
म्हणत कडे देतात अजून मग
काढला काढला
काढला?
मोठा होऊ दे जरा.
अमरेंद्र बाहुबली या.
लोकांना काही भेटत नाही ना, आम्ही
टाकताय का खाली? कॅच पकडो
नाही नाही,
कशा टाकून देता बाबा.
बॉल कुठे ठेवलाय?
बाजूला, फणस पडेल डोक्यात,
अरे फेकून दिला.
डोक्यात पडेल बाबू. इकडे ह्या साईडले
ठीक पडत झाला, ठीक पडत.
बाबा सांभाळून काढा. सांग बाबाला.
पप्पा सांभाळून काढा. हे कोण बोलणार?
रेकॉर्डिंग.
तुम्ही पडायचा
हा हा पिकलेला फणस आहे.
काय गल्ले ठेवलं ते बारकं बारकं. हा इथं कुठे पाहायचा दादा?
फणस
द्या
काय बाबा,
पिकलेला फणस आहे.
द्या.
काय म्हटलं? पिकलेला तोच पिकलेला ना, तो बघ
इथे इथे कुठे आहे?
कुठे ठेवू दाखव.
माझा कोळं कुठे आहे बघा, आहे का जवळ? युट्यूबला आला पाहिजे व्हिडिओ. गरमागरम फणस, भारी भारी फणस. हा भाजीवाला फणस आहे हा बघा.
सीडी ठेवा ना तिथे, तिथे बॉल गेला.
हा शिडीवरून बॉल काढायला लागेल.
फणसाची भाजी आज जोरात. गऱ्याची भाजी. फणस कापला आहे, मगाशी फणस उतरवला आहे. केशवबाई चढले होते झाडावरती. दिवसभर फणसाची भाजी खायला भेटेल. भाजी कशी बनवतात ना ते आपण बघूयात.
मस्त बनवते.
मुंबईला बनवते पण ती थोडासा बारीक फणस असतो ना छोटा त्याची, तर हा मोठा फणस आहे आणि ह्याची फक्त गऱ्याची भाजी होईल.
लागतील त्यांचा.
आई कापते फणस.
याला काय भूक बीक आज काय लागली नाही वाटतं, तेव्हापासून बोलतो तो भात खा भात खा.
नाही खाल्लं?
नाही खाल्ला, आर्यनी खाल्ला.
काय रे बाबा, भूक नाही लागली तुला?
आमचा बाबा बघा, बाबा काय करतो हा बाबा बघा आमचा गावी आलाय ना आता तो,
गेली खेळण्यात
जेवणार नाही आता, नुसतं खेळत राहणार.
गाडीवर ना रस्त्यावर गाडी चालवायला घाबरतो.
बघ पळाला. फणसाची भाजी गऱ्याची बघा, बरेच गरे भेटले का?
मग भरपूर बघा ना.
हां, काय केवढी फणस, केवढा मोठा फणस होता.
नाही, हा आपला चांगला आहे.
हो
ह्या फणसाची ना भाजी पण चांगली होते. बाकीच्या कुठल्या फणसाची भाजी बिजीचा बेकार लागते, कवकवीत तशी खाऊशी नाही वाटत.
नाही जा नाही, मस्तपैकी बनवा झणझणीत. नंतर रेसिपी बनवूया आपण, दाखवूया जरा व्हिडिओ करून. फणस साफ करून झालाय आणि आता बघा बऱ्यापैकी गरे काढलेत.
हो,
आता नंतर थोड्या वेळाने भाजी बनवायला घेऊ.
सूप बरं झाले.
तर भाजी कशी बनवतात ना ती दाखवतो तुम्हाला. कोकणामधली एक ऑथेंटिक रेसिपी आहे फणसातल्या गऱ्याची भाजी. तर ही गऱ्याची भाजी याची रेसिपी आता आपल्याला तुम्हाला दाखवतो. आई करते गऱ्याची भाजी आणि हे बघा इथे फणस सगळा साफ करून झालाय, गरे काढून झालेत आणि आई म्हणते की इथे चुलीवर करायचं आहे. तर चुलीवर आता आईने टोप ठेवलाय आणि चूल पेटवते. गावी चूल पेटवायला ही अशी प्लास्टिक वगैरे वापरतात. हे बघा, थोडंसं पाणी ठेवलंय गरम करायला. ही लाकडं आहेत, सुकी लाकडं आणून ठेवले आणि ही भाजी. आता थोड्याच वेळात आपण सुरुवात करू. गरे काढून झाले साफ करून, चुलीवरती पाणी पण ठेवलंय.
पाण्याला कड येतोय, पाण्याला कड येतोय.
आता रेसिपीला सुरू करू. आई आता तयारीत बसले आणि गौरी इथे येऊन बसले मदतीला.
एक बसून बसून एक लसूण आणि तो तिथे
सुरुवात करू आता.
हम्म.
लसूण आणता येत.
आणू.
कढीपत्ता घेतलाय आणि इथे गौरी लसूण साफ करते. लसूणच्या पाकळ्या काढल्यात.
Bye bye.
आई आता चूल पेटवते. गरे आता टाकले पाण्यामध्ये.
कोंबड्यासारखा आरवतोय. जरा थोड्या वेळाने फोडणी देऊ.
संध्याकाळपर्यंत पुरेल, भरपूर भाजी होईल ना ही? भाजी ही भरपूर होईल ना?
नाही तर लाटायला तुला
गरे आता जरा उकडून घेतले, मस्तपैकी गरे उकडले.
शिजली एवढी भाजी जर चांगली शिजली की बरं वाटेल. आटल्या भेटल्या शिजले भेट ना.
जरा धुवून घे.
नाही, ते आटल्या शिजतात आई, त्या काय एवढ्या काय जास्त हे केलं पाहिजे नाही अशा शिजतात त्या आटल्या, जास्त उशीर ठेवलं पाहिजे असं काय नाही.
आता बऱ्यापैकी गरे शिजून झाले. थोडंसं मीठ पण टाकलं आईने चव येण्यासाठी. आता टोप उतरवायचा, टोप आता मी उतरवतो. कशात घेऊ? एवढीशा ह्याच्यात काय राहील ते?
नाही आई, परातीत अर्ध परातीत ठेवा, नाही राहिलं तर.
पाणी काढूया काय? खाली पाणी बरंच होतं.
हा, नंतरला टाकताना थोडं हे करूया आपण.
हा पाणी काढतो. चौकात हात बस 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 घेतो घेतलं घेतलं.
पाणी काढतो
पाणी काढतात ते आई, आता सुके त्याच्यात टाका.
तिथे लवलू काय हातावर वाप येईल हातावर.
हा आई, काढा पली त्याला.
गेले हा टोपाला काय ते लावते.
पहिले तर नाही, झारा हवा आता, झारा
हे काय याचं लागलं का साबणाची असं उतरवणार आहोत. राहणार नाही याच्यात.
आई हळूहळू काढा कावील त्यांनी जरा जरासे.
असं पकडा नाही जमत ना.
थांब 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 थांब, नको कुशी करू, थांब.
वास बघ कसला भारी.
दुसरा आमच्याच टोप असला आहे तो याच्यावर जा
हो
अरे ह्याच्यात सगळे राहिले असते,
बराती
आई, ते हे करा ना, प- ते परातीतलं पाणी टाकून द्या आणि परातीतच घेऊया.
परातीत नाही.
गरम झाली.
हम्म, होतं ती डबल डबल नको. हम्म, टाका हा.
काढू
खाय धरायला हा घे एका बाजूला, जरा नाही गावत तुला.
पहिले तरी
त्याला टेकू नको ते टोप
काळं लागेल त्याला नंतर. ठेवा परत त्याच्यावरच ठेवा.
लागेल नाही.
टाकते आता
नाही टाकतील ते. आणली आहे ना तेलाची किटली?
फोडणी देते.
उकडवलेले गरे साईडला घेऊन घेतले आणि आता फोडणीसाठी आई
ठीक आहे.
टोपात तेल टाकते. चूल पण मस्तपैकी पेटले.
ते लाकडं आई ढकलत ते पागे आले भरपूर.
फोडणीसाठी आता कढीपत्ता आणि लसूण, कढीपत्ता आणि लसूण टाकले. जरा लालसर होईपर्यंत परतून घ्यायची.
झाला काय लाल?
मसाले आणले, लाल तिखट, जिरं,
जिरं नंतर टाकलेलं बरं ते.
मोहरी काय करायची?
हे मोहरी नको, जिरंच बस झालं.
जिरं वाफावाली जिरं टाकायचं.
हा.
हळद, लाल तिखट.
तिखट भरपूर टाकायला लागेल ना
हम्म, कारण का भाजी भरपूर आहे,
तिखट भाजी भरपूर आहे ना,
मग.
भाजी भरपूर आहे ना.
जास्त पण झणझणीत
बस झालं.
आण सुप्रिया टोप होतोय.
नाही.
अरे कपडा
जरा चालवून घे ना.
हलवा आई.
टाक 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 लवकर. तो का हे झाला करापला.
नाही.
मस्त फोडणीमध्ये आता उकडलेले गरे टाकले आणि थोडा वेळ त्यांना मस्तपैकी परतून घ्यायचे.
बस बस बस.
मस्त वास यायला लागेल. आगे
झाला.
मस्त.
झणझणीत ठसका लागला.
इकडे आहे मुंबई सारखी ग.
आई टाका याच्यात.
हे मसाल्याचा भाबजुबा.
थोडा वेळ मस्तपैकी परतून घे.
मस्त झालं, वास छान येतोय. आणू आई मीठ आणू?
होय होय जरा.
मीठ घेऊन ये थोडा,
आणि हे आणतो गरम मसाल्याचा डबा आण, पावडर जरासं.
थोडासा गरम मसाला
हे घ्या आई मीठ.
चवीपुरता,
मीठ.
होय नाही तर मला बघ जरा आधी, नाही तर
आणि
मला पहिले थांबा, एक टाक एक टाक.
घे.
चवीपुरतं मीठ आणि इथे चव घेण्यासाठी गौरीला सांगितले.
का जरासं टाकू.
टाका मीठ.
थोडा वेळ झाकण मारून ठेवली होती आणि आता बघूया जरा कशी झाली. थोडंसं मीठ पाहिजे होतं असं वाटतंय मला.
मला पण वाटतंय थोडंसं बघूया.
ठीक आहे, पण छान एकदम, हो छान शिजले, मस्त वास येते.
ठीक झालं, छान वास बघा ना. मुंबईला पण नाही अशी.
आणि खास चुलीवर बनवली ना तर त्याची टेस्ट वेगळीच येते. भारी फणसाची भाजी बनवली. नंतर या जेवायला. टोप खाली घे,
तिथे ठेवू ना, तेच राहू दे, काळे बाकी काय नाही, नाहीतर लागेल सगळ्या याला.
शाबास, ठेव इथे. थोडा वेळ थंड होते, नंतर जेवायला घेऊया.
हम्म. ते पलिते बरे पडतात भाजी.
भाजी झाली, दाखव इकडे.
लय भारी झाली.
भाजी झाली मस्त, वास पण जबरदस्त येतोय.
हम्म, मस्त झाले, वास पण छान येते.
वास काय मस्त येतो वास.
जेवायला बसू आता.
हा आई बरे आहेत ना? आई कुठे? आई कुठे गेल्या आई?
कशी झाली भाजी दीदी?
मस्त.
छान झाली ना? मस्त गरमागरम फणसाची भाजी चुलीवरची बनवली ती पण एक नंबर भाजी. या खायला. गावी आलो की अशी फणसाची भाजी खायला मिळते. या जेवायला.
काय नको.
जरा कापून देऊ.
मस्तपैकी दुपारचं जेवण झालंय. फणसाची भाजी, पोटभर फणसाची भाजी खाल्ली. आणि आर्य बघा इथे आता आंबा खाते. आंबा खाऊन झाला तर बाट चुकते ती.
हे बघा.
मस्तपैकी जेवण झालं. आत्ता जरा आराम करूया आणि मग संध्याकाळी आहे ना झाडांना पाणी घालायला जायचं खाली. तर झाडांना पाणी घालायला पण जाऊ आणि जरा मुलांना घेऊन जाऊ, करवंद वगैरे काय आहेत का जरा बघू जंगलामध्ये. आता जरा झोपूया, मग आता संध्याकाळी. नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजलेत पाच आणि आम्ही जाणार होतो खाली झाडांना पाणी द्यायला. बाबांनी मोटर चालू केले, पाणी द्यायला जाणार होतो, पण झालं असं की पाऊस यायला झाला. म्हटलं जर पाऊस येतोय तर मग झाडांना कशाला पाणी द्या. आता कधी पण पाऊस पडेल, बघूया जर पाऊस. आता आर्य पण उठले आणि तुम्हाला ना दाखवतो बघा, दाखव ना तुम्हाला. आणि हे बघा, या ज्या मुले आलेत ना मुंबईवरून, त्यांनी काय केलंय बघा. लाजू नकोस, इकडे बघ.
बघा
पंखुडी
ही पंखुडी बघा, दाखव मला, मस्त दिसतेस.
दाखव ना निदा इथे बघ.
आता तुझा शो कधी आहे?
ट्वेंटी थ्री
ट्वेंटी थ्रीला आहे ना? कोणत्या थिएटरला आहे?
माहिती नाही, कारण का मीच नाही आहे नाटकाला, मीच नाही नाटकाला.
अजून कन्फर्म नाही ना? कोणत्या नाटकात काम करते तू?
राक्षस शक्तिमान मुलं युक्तिमान.
बरं, छान आहे. कधी आलात ना तर हिचा शो बघायला नक्की या. काय नाव तुझं?
माझं अस्मी वजीरकर.
आता आम्ही खरा चेहरा हिचा दाखवत नाही, जर बघायचं असेल ना तर तुम्ही थिएटरला या बघायला. एकदम भारी कलाकार आहे ही अस्मी, अस्मी वजीरकर.
आता हिला पण दाखव.
आणि ही बघा, बघत नाही, ही कोकणातली भूत आहेत काय, हे आत्ता लवकर संध्याकाळी संध्याकाळची बाहेर आलेत.
ही माझी बहीण.
ही बघा, मुलतानी माती लावले त्याने, छान दिसतंय.
भूत दिसतंय सगळे.
आणि हे सगळे मुलं आले. पाऊस यायला झालाय, मस्त क्लायमेट बघा, हवा पण सुटली.
हे बघा या भूतला घ्या.
आली देऊन ना,
नाही लावली
पायाला लावला.
सोडलं पाणी.
तुझा पाय.
तो जरा पाईप लावून बघतो मी, बघूया जर पाऊस बारीक असेल तर जाऊया खाली, मोठा आला तर काय जायची गरज नाही. पाऊस येईल असं वाटतंय, वातावरण झालंय पण पाऊस काही पडत नाही, त्यामुळे झाडांना पाणी घालायला जाऊया आपण. बाबा, मोरिया, आर्या आणि मी, अजून त्या मैत्रिणी सगळे येत आहेत खालून. इथे ना आपली विहीर आहे आणि तिथे झाडं लावलेत. आता जाऊ आपण तिथे. ही आपली बांदेवाडी.
तो बघ खाली.
हा हा मोरू धावू नको. अरे पडशील, जा तू पुढे तू. अरे रे रे, कुठून जायचं पप्पा?
हळू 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 चला चला खाली चला.
तो हाय उचलेल काय तुला वासा खाली उतरून ठेव.
कुठला? हळू.
एकदम खोलू नको, थोडा
थोडा थोडासा खोल. इकडे बघू देत मला कसा खोलते.
कसं खोलायचं?
खोल, फिरव. हां बस, हळूहळू, अजून थोडासा. बस. तिकडे बघ आता पाणी आलं. पाईप बघ तिकडे.
ते बघ पाणी आलं तिकडे.
जावा तिकडे त्या तो पा पाणी बघ त्या ह्याच्यात पडते. हळूहळू.
बाबा बघा किती पाहिजे, नाही तर परत प्रेशर वाढवायला त्याचा.
हळूहळू. भरपूर आहे.
अरे हे घे,
अरे अरे अरे
येऊ दे बाहेर, पण थोडं पाणी आलं पाहिजे.
बस झालं, बस झालं, बस झालं. आर्य ते बस झालं, बाहेर आलं पाणी. हे बघ, बस झालं तिकडे.
चल ते दुसरं घाल.
ए मला दे ना, ए मला दे ना.
ठीक आहे, इकडे दे.
आर्य पुरा हे कर.
ये वरती.
बाबा मला पण दे ना.
इथे बाबा झाडांना पाणी घालतात आणि ह्या सगळ्या बघा या आल्यात, ह्या सगळ्या करवंद काढतायत.
त्यांना माती उभा राहा, मी तुला देतो तिथे.
तुला काढून देतो. हे पान कोणाला एक्स्ट्रा हवंय?
किती काढली त्याच्यामध्ये असं एक एक पान उभं लावा, मग असं मोठा हे द्रोण तयार होईल तिचा.
माझे तर आताच संपून गेले.
नाही सगळ्यांना.
छोटे छोटे.
कोकणातली धमाल आहे ना, कोकणातला रानमेवा घ्यायला आलेत. ए वरती हात करताना खाली लक्ष द्या हा.
किडा वगैरे असेल ना.
इकडे बघा जरा सगळ्यांनी, थंबलाईन ठेवायचे
हे बघ, हे की कोणाला हवाय?
पायावर मार. नको राहू दे, पायावर माती आहे, माती आहे. येडा पायावर पाहिजे ना पायावर.
झाडाला. झाडाला
नको, मी कुठे बोलते पाहिजे. चला ये.
मोर्या झाडाला पाणी घालतोय.
अजून एक ते झाड राहिलंय.
आलो चल,
हे बघ, हे बघ, एक
इथून इथून अशी जा मधून. याला घाल. मोर्या आवडतं ना पाणी घालायला झाडांना.
बालडी.
जे त्या झाडाला ये.
चल ये, या सगळ्या चालल्यात तिकडे. इकडे बघा,
हा, या या झाडावर मार.
त्या झाडावर मारू का?
तिथे पप्पाच्या पप्पाच्या उडवतील पाहिजे.
मोरया काय बाबांकडे पाईप देत नाही, बोलतो सगळ्या झाडांना मीच पाणी घालणार आहे. तर बाबांना भिजवतोय,
मार वाटला मार त्याच्या साईडने साईडने मारा ना.
बाजूने पण मार. चला झाडांना पाणी घालून झालंय आणि आता आम्ही निघालोय. आता जाऊया घरी. आर्या कुठे गेले काय माहिती, आणि तिची मम्मी ते तिकडे गेलेत रस्त्याकडे.
घरी गेली,
आपण पण जाऊया जरा, बघूया आहेत का तिथे.
घरी गेलं पप्पा.
मोरया बघा, मजा वाटते ना मोरया?
हा, रोज आपण पाणी घालायला येऊया.
आता पाऊस हा रोज आहे, रोज येऊया म्हणतोय भाऊ पाणी टाकायला.
तिकडे त्यांच्याकडे कसं जायचं?
हे वाट्याने चल ना, त्या बघत्या तिकडे चालल्यात.
ए, तिकडे चल. पप्पा, मी बोलते तिकडे चल.
फुलं द्या काढून.
चाफ्याचं झाड आहे,
नाही नाही
असं नसतं काढायचं. दाखवतो बघ, पकड.
तुम्हाला काय नाही माहित कसं.
हा, हे पडतेत पडतेत.
अजून थोडंसं आली चांगली.
पडली.
अजून एकदा, अजून एकदा.
नाही पप्पा, हे गुच्छ झालंय बाई, परत एकदा.
हे बघ इथे आता पडलेले आहेत.
करवंद काढून झालेत आणि आता चाफ्याची ये चाफ्याची फुलं काढायला आलेत.
ए गपरे. ए तिला पण घ्या ना. ए ये बाय इथे ये ना अगं, ये ये
काढ ना फोटो. मामा एक सेकंड.
आपण सगळ्या तुम्ही गोरे कसे काय दिसायला लागला अचानकपणे?
मुलतानी मिट्टी लावली.
अरे वा,
मुलतानी मिट्टी का राज.
ना असं सांगायचं ना, ओरिजिनल आहे बोलायचं आम्ही.
हम तो ओरिजिनल है भाई.
हा इकडे बघा ना, ओरिजिनल माणसं. छान.
काढते की व्हिडिओ. पंखुडीची फुलं पडतात.
नंतर ना ते पाण्यात घाला, त्या कळ्या मस्त फुलतील.
सगळेजण आता घरी निघालोय.
मीच घालणार आहे.
एकदमच उंच पडलेलं बरं झालं.
टेरेसवर जातात. आपलं विनोद भाईचं घर आहे. मुलं म्हणतात टेरेस बघायचं आहे, म्हटलं चला. ए साईडला त्याचा हात पकड,
वाव.
चल बाळा नंतर घे, येताना घे. टेरेसवरून दर्शन घ्या. मस्त फुल वातावरण कडक आहे, कधीही पाऊस येईल,
कुठं पडलं?
हवेशीर.
अरे ते पडलं नाही. हा हा पडलं, मी चालले. नको नको बाळा,
अरे
त्याला नव्हतं, त्याला नव्हतं. त्या फुलतात कळ्या म्हणून कापून ठेवतो.
कपडे बांधले.
आता आपण
सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केली होती फणसाची भाजी, आणि त्याच्यानंतर झाडांना पाणी घालण्यासाठी संध्याकाळी आलो. आणि ही सगळी मुलं आपल्यासोबत खाली फिरायला आली होती. करवंद्या काढले, चाफ्याची फुलं काढलीत आणि आता घरी आलेत. आणि येताना इथे जरा वरती टेरेसवर आलो आहे. तर आत्ता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अरे सबस्क्राईब करा.
तर हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. बाय सगळ्यांनी, बाय करा.
बाय.